जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण गुरुतत्वाबद्दल बोललो. आधार हा व्यक्तीपेक्षा मोठा असतो ही जाणीव मनात उतरली. कालचा दिवस आठवा आणि बघा, संकट आधारापेक्षा लहान वाटू लागली आहेत का? कारण आता स्वामींचा आधार आपल्याला मिळाला आहे, जे स्वतः परब्रह्म आहेत. आधाराची जाणीव झाल्यावर मन थोडं उजळल्यासारखं वाटलं का? उत्तर लगेच नाही मिळालं तरी चालेल. स्वामी म्हणतात, कधीकधी समज आवाज करत नाही, ती हळूच दृष्टी बदलते. आजचा दिवस असाच आहे. आज आपलं अंतःकरण गुरु महाराज प्रकाशमय करणार आहे. चला तर मग पाहूया आजची ओवी. शास्त्र ऐकता परियेसी, तरतील संसारासी, या कारणे गुरुची प्रकाशी, ज्योत स्वरूप जाणावा. ही ओवी शास्त्रांबद्दल सांगते, पण केंद्रस्थानी शास्त्र नाही आहे. केंद्रस्थानी आहे प्रकाश. शास्त्र ऐकणं म्हणजे माहिती मिळवणं नाही, ते समजायला मदत करतं. पण पार नेणारा असतो तो असतो प्रकाश. स्वामी म्हणतात, अंधार फक्त तेव्हाच दूर होतो जेव्हा प्रकाश येतो. ही ओवी सांगते, गुरु म्हणजे तो प्रकाश जो मार्ग स्पष्ट करतो. हा भवसागर जर आपल्याला पार करायचा असेल तर स्वतः गुरु महाराजच प्रकाश होऊन आपल्याला हा मार्ग दाखवणार आहे. आज आपण खूप माहिती गोळा करतो, व्हिडिओ, पुस्तकं, मतं, पण तरीही कधीकधी दिशा गोंधळलेलीच राहते. कारण आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं हेच कळत नाही. नुसतं ज्ञान असून चालत नाही, त्या ज्ञानाची दिशाही योग्य असावी लागते. ही ओवी आजच्या माणसाला सांगते, माहिती वेगळी आणि प्रकाश वेगळा. स्वामी म्हणतात, जिथे प्रकाश असतो तिथे वाट शोधावी लागत नाही, तिथे वाट दिसते. आजचा दिवस तुमच्यासाठी असाच एक उजेड घेऊन येईल. इथे प्रत्येक योग्य मार्ग स्वामींनी प्रकाशित केलेला आहे, म्हणून आपल्याला कोणतेच प्रयत्न करावे लागणार नाही. आज आपण करणार आहोत एकाग्रता साधना. आता या क्षणी काही बदलण्याचा प्रयत्न करू नका. फक्त एक गोष्ट निवडा, एक विचार, एक वाक्य, एक भावना, आणि काही क्षण तिथेच थांबा. अट एकच, जो विचार घ्याल मन त्याच विचारावर पुढचे काही क्षण स्थिर व्हायला हवं. गुरुकृपेच्या या मार्गात एकाग्रता म्हणजे मन पकडणं नाही, मन विखरणं थांबवणं. कारण जसे तुम्ही एका विचारावर ठाम राहता, एकच विचार मनामध्ये ठेवता, त्यावेळेला तुम्ही इतर विचार मनात येण्याचा रस्ताच बंद करता. त्यामुळे मन एकाग्र होतं. हे काही क्षण मनात फक्त तोच विचार ठेवा. मन एकाग्र झालं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. आज दिवसभरात जर गोंधळ वाढला तर लगेच उत्तर शोधू नका. एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा, मी माहिती शोधतो आहे की प्रकाश? हा प्रश्न तुम्हाला हळूच योग्य दिशेकडे नेईल. ही ओवी आज तुमच्यासोबत उजेडासारखी चालू द्या. माहिती म्हणजे ज्ञान नव्हे. ते ज्ञान तेव्हाच होतं जेव्हा बुद्धीमध्ये भर पडते आणि नंतर तेच ज्ञान तुमच्या पूर्ण आयुष्यभरामध्ये वापरलं जातं. त्यामुळे माहिती आणि ज्ञान यामध्ये फरक जाणा. आता प्रकाश मिळाला, मार्ग दिसू लागला, पण मग एक कठीण प्रश्न आता उभा राहणार आहे. जर गुरूंचं वचन पाळलं नाही तर काय होतं? उद्या आपण पाहूया शिस्त का आवश्यक आहे. हा टप्पा साधकाच्या मनाला जागा ठेवणार आहे. मग उद्या भेटूया या प्रश्नाचं उत्तर घेऊन स्वामींच्या छायेत गुरुकृपेच्या पुढच्या पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.